हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? तुमचे फार मनापासून आभारी आहे कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी. हा जो व्हिडिओ आहे शनिवारचा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे. काल लावलेली झाडं म्हणलं चला थोडीशी झलक तुम्हाला दाखवावी, कुठे ठेवलेत, काय ठेवलेले आहेत. उन्हातली झाडं आहेत, सगळी झाडं उन्हातली आहेत, त्यामुळे त्यांना उन्हातच ठेवलेलं आहे. आणि शमीचं झाड जे आहे ते मात्र आम्ही खाली लावलेलं नाही आहे, आम्ही वरती टेरेसवरती लावलेलं आहे. आणि लिंबूचं झाड जे लावलेलं होतं ना ते पण तिथून जमिनीतून आम्ही काढलं, कारण काही ताईंचे नकार यायला लागले की नको लावू, तिथून काढ वगैरे म्हणून म्हणून ती काढून आम्ही टेरेसलाही केलं. आणि तिथं जागा जी आहे ना ती फुलांच्या झाडांसाठी केलेली होती. म्हटलं टेरेसला लिंबूचं झाड छान येऊ शकतं. मी बघितलेलं आहे बऱ्याच जणांच्या टेरेसला ना लिंबूची झाडं, खूप सारी झाडं मोठ्या कुंडीत जर लावली तर व्यवस्थित येतात. आणि सकाळ सकाळचं वातावरण खूप छान होतं. आणि पाऊस परतीचा जो आहे तो दिवसभर येतो, कधी पण येतो. त्यामुळे आता दसऱ्याचे एक दोन काही चादरा वाकळा काय धुयाचं म्हटलं तरी प्रॉब्लेम यायला लागलेला आहे. चांदीची कुठलीही भांडी असू दे, दागिना असू दे किंवा देवघरातील कुठलीही वस्तू असू दे, जर क्लीन करायचं असेल तर हे रुपेरी माझ्या मते 99 ते 100 रुपयाला तुम्हाला कुठेही मिळून जाईल. ऑनलाईन सर्च करा, ऑनलाईन मिळून जाईल. नवीन ताईंसाठी सांगत आहे, खूप छान, खूप बेस्ट आहे. ही पावलं जरा म्हणलं बघावं क्लीन होतात का, व्यवस्थित निघते का, पण नाही. त्यांनी पॉलिश जी आहे ना ते तुमच्या दादानी सरळ पावलांवरून लावलेलं आहे, त्यामुळे ते काही निघत नाही आहे ना, ते हालत नाही आहे, काहीच नाही, एकदम त्या ह्याच्याबरोबर फिट झालेलं आहे. पण असं चांगली गोष्ट आहे, कारण निघायचा प्रॉब्लेम नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बाकी आपल्याला फक्त पूजा करायची आहे. म्हणून म्हटलं चला थोडंसं क्लीन होतं का बघूया, पण नाही, त्याच्यावर पॉलिश आल्यामुळे होत नाही आहे. आधीचा उंबरठा आणि आताचा उंबरठा याच्यामध्ये किती फरक दिसत आहे बघू शकता. आधीचा जो होता ना तो एवढा असा असा हे दिसत नव्हता, म्हणजे पॉलिश टाईप दिसत नव्हता. आणि हळदीचं लेपन केल्यावर सुद्धा एवढी शाईन नव्हती, तेवढी आता आहे. वरती हा एक जागा केल्यापासून कितीही पाऊस येऊ दे, मग कितीही मोठा असू दे, इथं कपडे अजिबात भिजत नाही आहेत. खूप दिवसापासून मला मशीन क्लीन करायचं होतं. ते क्लीनर पण जे आहे ते आणून ठेवलेलं होतं. बघू शकता, टब क्लीनर मशीन पावडर जे आहे फ्रंटला वेगळी मिळते, टॉपला वेगळी मिळते. ह्याची त्याला आणि त्याची त्याला नाही वापरायची, शक्यतो ज्याचं त्यालाच वापरायचं. मशीनचं हे असतं, म्हणजे फोटो असतो, त्यानुसार आपण घेऊ शकतो आणि ते वापरू शकतो. तर सुरुवातीला काय केलेलं आहे की हे जे सगळ्या म्हणजे जेवढे जेवढे पार्टिशन आहेत ना तेवढ्या तेवढ्यामध्ये मी टाकलेलं आहे.
हे जे आहे ते काही जागी त्याचा सेंट टॅप जे असतं ना लिक्विड त्याच्यासाठी आहे, काही पिळताचं जे लिक्विड आहे त्याच्यासाठी आहे. 3 प्रकारचे 3 असतात, आपल्याला सगळ्यामध्ये टाकायचं. सोबत अशा ठिकाणी पण टाकायचं आहे, ड्रममध्ये पण टाकायचं आहे. आणि जी जी पट्टी असते ना आतली लब्बर, त्याच्यामध्ये ना आतल्या साईडला खूप घाण अडकलेली असते. तुम्ही जरी कोरडा कपडा घ्या आणि हाताने पुसून काढा बघा, त्यातून खूप घाण निघणार. आणि ते मात्र आठवड्याला क्लीन करायचं. तो लब्बर जो आहे तो अजिबात घाण ठेवायचा नाही. आठवड्याला तो लब्बर आपल्याला हाताने क्लीन करायचा असतो. आणि हे लिक्विड जे आहे ते 6 महिन्यातून एकदा वापरलं तरी पण चालतंय. पण मशीनची क्लिनिंग जी असते ते आपण वरचेवर वरचेवर करू शकतो, कारण खालच्या साईडला एक पाईप आहे. कसं होतं ना, मला भरपूर साऱ्या जणांनी सांगितले की सोनाली शेअर कर, शेअर कर. मी काय तर कामात असते त्यावेळेला तुमचे दादा आले, अचानक मनात आलं क्लीन करून गेले, असं होतं. त्यामुळे राहिलेलं आहे तुम्हाला ते शेअर करायचं. आणि मला एक कुठून बुद्धी सुचली, याला आले आणि मी सोडलं, म्हटलं जाईल जरा शिसूला. आणि हा सोडल्या सोडल्या ना शिसूला न जाता दुकानवाल्या मामी आहेत ना डायरेक्टली त्यांच्या घरात गेला आहे आणि त्यांच्या हॉलमध्ये ना एका बॉक्समध्ये छोटंसं मांजराचं पिल्लू, त्याची आई वारल्यानंतर जे कोणी होते घरातले त्यांनी दिलेलं होतं त्यांना, घे पिल्लू तुम्ही सांभाळा वगैरे. त्याला नुकतं दूध पाजलेलं होतं हातानं आणि त्या मामीनी, आणि त्याला तिथे झाकून ठेवलेलं बॉक्समध्ये. हा गेलाय तसं ते पिल्लू घाप करून उचलून बाहेर घेऊन आलेला होता. मी बघितलं, मला हाक आल्या लगेच मी गेली. मी जाईपर्यंत होतं जिवंत, पण पुन्हा ते एक तासाभरात हे झालं, कारण त्याचं असं पूर्ण एकदम पोटालाच पकडलेलं आणि बारका जीव काय राहायचं. तर हा एक शेरूचा उद्योग सकाळ सकाळचा होता. एवढं डोकं फिरलं ना, कारण दिवसाची सुरुवात आपली फ्रेश चांगली झाली तर ठीक होतं. चांगली तर माझी आधीच सुरुवात झालेली होती, पण याच्या कारणाने. पण ही साखळी आहे बघा, आणि ही साखळी म्हणतात ना उंदीर मांजर यांची दुश्मनी, साप मुंगूस यांची दुश्मनी, तसा प्रकार आहे हा. मी काय बनवत आहे तर परवाच राहिलेलं जे खोबरं होतं ते घेतलेलं आहे, सगळं मिक्सरला वाटून ओलं खोबरं आहे. आणि ही बेरी ज्यावेळेला तूप काढतो ना तर त्याची जी बेरी निघते ना त्याच्यापासून पण स्वीट पदार्थ हा होतो. मला कमेंट पण भरपूर आलेल्या होत्या, पण ही आजी जेव्हा काढत होती तेव्हापासून काही ना काही तर त्यात साखर टाकून बनवत होती. मग त्यांचं कसं असायचं की नारळ वगैरे घरात असेल तर एखादा नारळ फोडायचा, खिसायचा आणि त्याच्यामध्ये ते बेरी घालून लाडू बनवायचे किंवा बर्फी बनवायची. तर मी तुम्हाला ते शेअर करत आहे की जी राहिलेली होती ना बेरी ती पण मी मिक्सरला वाटून घेतली, कुरकुरीत झालेली होती छान. आणि जो काही नारळ आईने खिसून ठेवलेला होता तो पुन्हा मी मिक्सरला वाटला. कधीही तसाच खिसलेला नारळ वापरायचा नाही, एकदम चावायला करकर करकर लागतं, खायला पण इंटरेस्ट वाटत नाही. पण मिक्सरला वाटून घेतल्यानंतर मऊ होतं ते. आणि मग पुन्हा ते थोडंसं तूप टाकून त्याच्यामध्ये मी भाजलं. एक दिवसाची साई जी होती साठवून ठेवलेली ती साई 2 पार्टमध्ये मी याच्यामध्ये घातलेली आहे. थोडंसं दूध आणि साई, चवीनुसार साखर घातलेली आहे. ज्यांना एकदम कडक पाहिजे ना पाक त्यांनी पाक बनवून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये ओतायचं. तोपर्यंत नुसतं तुपामध्ये सगळं भाजून घ्यायचं. तसंही तुम्ही करू शकता. एकीकडे भाजायचं सुरू होतं, एकीकडे मला बनवायची होती आल्याची पेस्ट. लसूण सोललेला नाही आहे, नुसते आल्याची पेस्ट आणि बाकीची वाटणं तयार करून ठेवणार आहे.
आता ज्यावेळेला तुम्ही बेरी टाकताय तो कलर बघू शकता, एकदम जो खवा असतो ना प्युअर खवा, तसा कलर आलेला आहे. चवीला पण छान लागतं आणि ते खरं सांगते, बेरी टाकल्यानंतर ना खूप छान लागतं चवीला, कारण तुपाचीच बेरी असते, ते काय असं खराब वगैरे हे नाही आहे किंवा त्याचा वास वगैरे असा उग्र घाण येत नाही आहे. फक्त त्या मी जी बेरी घेतली ना त्याच्यापेक्षा डार्क नको, कारण ती जळल्यात जमा असते. ते जे होतं ना व्यवस्थित होतं. आता ना बऱ्यापैकी तेल जे आहे ते सोडलेलं आहे कढईनं, सॉरी तूप. आल्याची पेस्ट जी आहे ती पूर्ण तयार झाली. बाकी काही न घालता केल्यामुळे ही चहामध्ये सुद्धा मी रोज अर्धा अर्धा चमचा टाकू शकते, त्यामुळे ती एक काढून साईडला ठेवलं. मिक्सरमधलं कधीही डायरेक्टली मी ओतून लगेच फ्रीजला ठेवत नाही, थंड व्हायला ठेवते. थोडंसं मोठं भांडं घेतलं परात आणि त्याला हलकंसं तूप लावून हे जे मिश्रण आहे याच्यावरती ठेवले. याचे लाडूसुद्धा बनतात आहे, त्याचेच थंड होऊ दिले आणि नंतर जर लाडू वळले तर खूप छान लाडूसुद्धा होतील. डेकोरेट पाहिजे असेल तर याच्यावरती सगळे ड्रायफ्रूट वगैरे कट करून घालू शकता, पण मी तसंच ठेवलेलं आहे, कारण गोड पदार्थ म्हटला की तुम्हाला माहिती आहे चिव आहे, मी आहे, बऱ्यापैकी होऊन जातं लवकर. दुसरं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर, उरलेलं खोबरं ओलं आणि मी हलकंसं टाकलेलं आहे आल्याची पेस्ट, कारण ते वाटण करून मी फ्रीजला ठेवणार आहे. कधीही मला स्वयंपाकाला लागलं तर इमिजिएटली ते मी घेऊ शकते. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून लगे हात मी फोडणी देणार आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला वगैरे किंवा इतर थोडंसं वाटण शिल्लक राहिलेलं होतं त्याच्यामध्येच म्हटलं भाजी बनवून घ्यायची आता. आणि आता पुन्हा ते राडा आवरा, पुन्हा स्वयंपाकाचं हे करत बसा. चपात्या काय शेवटला केल्या काही नाही आहे, साधी सिंपल बनवलेली होती, कारण शनिवारचा दिवस होता, मुलं येणार होते, त्यामुळे एक सिंपल भाजी जी आहे ती बास होत होती. नाश्ता वगैरे तुम्हाला जसं म्हटलं की शनिवारी मी मुलांना काही देते, ते तिथल्या तिथं घेऊन खातात. वाटण सगळं व्यवस्थित भाजू दिलं आणि त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे दोडका, हलकंसं पाणी घालून वाफलवू देणार आहे. लगेच मी पाणी ओतत नाही आहे कुठल्याही भाजीमध्ये, अन्यथा पानसट भाजी होते. पूर्ण मसाला जो आहे तो उतरू द्यायचा आपली जी काय भाजी आहे त्याच्यामध्ये. भाजी पूर्ण झाले, एका साईडला शिजत आहे, तो म्हटलं भांडी उरकून घ्यावी. वरती एक फेरफटका टाकला, म्हणलं आपण जे क्लिनिंगला लावलेलं होतं बघूया म्हणलं कसं कसं झालं. झालं होतं, सगळ्या पावडरी वगैरे व्यवस्थित घेतलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आपली रेग्युलरची जी काही कपडे होती ना ती कपडे सगळे लावली. हे बघू शकता, हे सगळं थंड व्हायला ठेवलेलं आहे. हे थंड झालं की मग एअरटाईट जे काय असू दे बॉक्स कंटेनर त्याच्यामध्ये भरून फ्रीजला ठेवलं तर छानपैकी राहतं. भाजी झाली, सगळी वाटणं बनवून झाली, बर्फी जी आहे ते सेट होते म्हणजे आपली नारळाची. टायमिंग बघू शकता 10:30 वाजलेत. मला लास्ट करायचे आहेत चपात्या. वरती जाते, मशीन लावते, खाली येते आणि मग काम करते. आता मशीन झाली असेल तर 4 दिवसावर आलेली आहे आपली घटस्थापना. तिथून मग 9 दिवसाचे उपवास जे आहे ते सुरुवात होणार. त्यात मला बारकी सारखी इकडची तिकडची थोडीफार कामं ते होते नाही तोपर्यंत येतोय दसरा, दसरा होतोय तोपर्यंत आली दीपावली, म्हणजे एक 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 नाही आपण किती जरी म्हणलं तरी थोडं कमी ना आपण बनवतो. आणि बरेच जण काय करतात की ऑर्डर देतात आणि विकतचं घेतात. पण कसं की ज्यांना इकडं तिकडं थोडंफार थोडंफार द्यायचं असतं ना त्यांना विकतचं घेऊन नाही होत.
किती घेणार आणि किती देणार. त्या व्हिडिओच्या जस्ट काही कमेंट बघितल्या. मुळात बऱ्याच जणींनी झाडांबद्दल कमेंट केल्या की अनंत चाफा खरंच खूप छान आहे, त्याला ह्याच्यात फुले येतात, वास खूप छान असतो दीपावलीच्या दरम्यान वगैरे. कमेंट सगळ्या रीड केलेल्या आहेत, फक्त माझे रिप्लाय राहिलेले आहेत ताईनं. पण त्यामध्ये अशा कमेंट होत्या की नेमकं आपल्या ज्या दिवसामध्ये 4-5 दिवसामध्ये ना पूजा कितव्या दिवशी करावी, याचं उत्तर मी दिलेलं होतं आधीच. पण तुम्हाला खरं सांगते मी, 5 दिवस पूर्ण झाल्यानंतर 6व्या दिवशीच आपण म्हणजे देवघराला हात लावू शकतो किंवा पूजा करू शकतो. बऱ्याच जणींचं असं म्हणणं आहे की चौथ्या दिवशी, 5व्या दिवशी, तर नाही, तसं करू नका. डायरेक्टली तुम्ही 6व्या दिवशी जे काय असेल ना तुमची पूजा पाठ वगैरे हे सुरू करा. माझं तरी तुम्हाला सांगणं आहे. 5व्या दिवशी पण चालतं, चालायला काहीच नाही, पण बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम जो असतो तो 5व्या दिवशी पण असतो, सगळ्यांचंच असं नसतं असं. आणि काही जणींचं असं असतं की 2 ते 3 दिवस बस झालं. त्यामुळे कायम एक लक्षात ठेवा की तुमचं कसं आहे त्या हिशोबाने पण आहे, पण शक्यतो असं म्हणलं जातं की 6व्या दिवशी. कमेंट होती की वांग आहे ताई, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे ॲलोवेरा जेल सगळ्यात बेस्ट, 99% प्युअरमध्ये येतं ॲलोवेरा. तर वाव ब्रँडची एक आहे ट्यूब, मी तुम्हाला शेअर केलेली आहे बघा, ग्रीन कलरची. नसेल तर तुमच्या दारात जर कोरपड असेल तर तिचा गर जो आहे ना तो तुम्ही डेली संध्याकाळी झोपताना लावत चला. कोरपड खूप फायदेशीर आहे. तुमच्या केसांमध्ये जर इन्फेक्शन वगैरे असेल, डॅन्ड्रफ जरी जास्त असेल तरीसुद्धा तुम्ही कोरपडीचं गर जो आहे तो लावू शकता. आणि ज्यांच्याकडे कोरपड नाही ते ॲलोवेरा जेल जे आहे ते मागवून लावू शकता. कुठल्याही ब्रँडचं घेताना त्यात किती काय काय ॲड आहे हे थोडंसं बघून घ्या. वाव ब्रँडचा आहे तो मात्र 99% प्युअरमध्ये येतो. त्याचे म्हणजे मीही देऊ शकते कारण मी वापरलेला आहे, वापरत आहोत. आता तुम्ही बघताय की मी संपलं की आणून ठेवते. माझी जी मामी आहे ना त्या मामींना पण होता असा एक वेगळ्याच कलरचा, तांबिऱ्या तांबिऱ्या तांबड्या कलरचा, ती गोरीपान आहे आणि तिच्या चेहऱ्यावर ना तांबडा होता आणि तो असा चाललेला होता इकडून असा वरती, तर ते पूर्ण असं वेगळं दिसतं. गोऱ्या लोकांना जर वांग झाला ना तर त्यांना असं खूप हे वाटतं, सावळ्या लोकांचं एवढं काय वाटत नाही आहे. मग तिला असा खूप वांग दिसत होता आणि त्यात उन्हात गेली की त्या आधीच चेहरा लाल आणि ते आणि लाल भयानक दिसत होतं. त्यामुळे त्यांनी युक्रोमा नावाची एक क्रीम होती, मला माहीत नाही आता आहे मार्केटमध्ये का नाही मार्केटमध्ये, मला माहीत नाही, पण त्या त्यावेळेला लावत होत्या. माझ्या लग्नाच्या आधीची गोष्ट आहे, म्हणजे ट्यूबचं नाव पण लक्षात आहे. पूर्ण गेला, आता त्यांच्या चेहऱ्यावरती अजिबात वांग नाही आहे. असं आता मला जेवढं माहिती आहे तेवढं घरगुती उपाय, बाकीचे काहीही माहीत नाही आहेत. फायनल आपली नारळाची बर्फी जी आहे ते अशा पद्धतीने दिसत आहे. बेरी टाकल्यामुळे कलर आणि मी बऱ्यापैकी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे, कारण जर तुम्हाला चव जर चांगली हवी असेल तर थोडं काय होईना आपल्याला भाजणं गरजेचं आहे. अजून सेट व्हायचं आहे, याला सेट व्हायला वेळ लागतो, कारण मी मऊमध्ये पाक ठेवलेला आहे. जसं तुम्हाला म्हटलं कडक पाहिजे असेल तर पाक तयार करा, अगदी गोळी होईल एवढा. आणि तो पाक डायरेक्टली जर वतला तर तुम्हाला एकदम कडक बर्फी मिळून जाईल. बाकी काय घालू वाटलं घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. हे बघू शकता, जेवढं काय केलेलं होतं त्यामध्ये सगळी माती आणून भरलेली आहे. आणि जास्वंदीची जेवढी मोठी मोठी झाडं आहे, ज्यांना जागा जास्त लागणार, ज्यांची मुळ्या मोठ्या होणार, ते सगळी मातीमध्ये लावले. तर इथं विटांचा जागा जो सोडलेला आहे ना, तिथे मला ब्रह्मकमळ लावायचा आहे, त्यामुळे मी ते ऑलरेडी जागा जो आहे तो सोडून घेतला आहे. आता तुळस पण यामध्ये लावणार. असो, व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.